नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर व्हायरल चॅनल, सामर्थ्य संवादाचे आहे आणि आता आपण पाहणार आहोत ही सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन.
सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात कायद्याचा अडथळा, वकिलांकडून रक्तसंबंधातील नातेवाईकांना जात वैधता प्रमाणपत्र देण्याची तरतूद. शिंदे गटाला जितक्या जागा तितक्याच आम्हाला पण हव्या, अजित पवार गटाची मागणी. नवीन वर्षाची सुरुवात पावसाच्या संकटाने. महाराष्ट्रात तीस डिसेंबर ते दोन जानेवारी या काळात पाऊस होण्याची शक्यता. उत्तरासाठी एक महिन्याची वेळ द्या, आमदार अपात्र प्रकरणी अजित पवार गटाची विधान परिषदेकडे मागणी. एकनाथ शिंदे गटाचे सोलापूरचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे, महेश साठे, चंद्रा चौरे, महेश चिवटे यांना सोलापूर जिल्हा नियोजन समितीवर संधी देण्यात आली आहे. या चौघांना गुरुवारी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थित होणाऱ्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीस जिल्हा प्रशासनाकडून नियंत्रित निमंत्रित करण्यात आले आहे. त्यामुळे शिंदेच्या शिलेदारांना आता लॉटरी लागल्याचे बोलले जात आहे. सार्वजनिक कार्यक्रमात तलवार फिरवल्याबद्दल हिंदू राष्ट्रसेनेच्या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. वीस जानेवारीपूर्वीच मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लावणार, गिरीश महाजन यांचा मोठा दावा. तेलंगणाचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. लातूरमध्ये मोबाईलसाठी तीन अल्पवयीन विद्यार्थ्यांनी गंठण हिसकावून चोरले, पोलिसांची कारवाई. रुपालीताई चाकणकर यांनी चेअरमन कल्याण काळे यांच्या कार्यालयास दिली सदिच्छा भेट, काळेंकडून सन्मान, सोशल मीडियावर झळकू लागले फोटो.